कडेगाव तालुक्यातील वांगी येथील सोनहिरा साखर कारखान्यावर उभारण्यात आलेल्या माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण दिनांक पाच सप्टेंबरला विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे आणि यावेळी मेळावा होणार असून मेळाव्याला अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आदींसह महाविकास आघाडीचे नेते सहभागी होणार असल्याची माहिती आमदार विश्वजित कदम यांनी दिली. भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजे पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो आणि या दिवसाचं औचित्य साधून स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्याचा निर्णय घेतला आहे. स्वर्गीय पतंगराव कदम यांनी आयुष्यभर SANGLI जिल्ह्यातील जनतेसाठी काम केलं. पलूस कडेगाव तालुक्यासाठी ते भाग्यविधाते होते. भारती विद्यापीठासारखी मोठी संस्था त्यांनी उभी केली. राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी उद्योग, वाणिज्य, शिक्षण, वने, सहकार, मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून आपल्या कामाची छाप उमटवली होती. त्याच्या कार्यांचा आदर्श निर्माण व्हावा म्हणून वांगी येथील सोनहिरा साखर कारखान्यावर स्मारक उभं केलं आहे. त्या ठिकाणी स्वर्गीय पतंगराव कदम यांचा पूर्णाकृती पुतळा उभा केला आहे. त्याचं अनावरण दिनांक पाच रोजी सकाळी अकरा वाजता काँग्रेसचे राष्ट्रीय नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळी कडेगाव येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात मेळावा होणार आहे. या मेळाव्याला दोन लाख लोक उपस्थित राहतील. पावसामुळे येणाऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मंडपाची व्यवस्था देखील केली असल्याचे आमदार विश्वजित कदम यांनी सांगितलं आहे. यावेळी खासदार विशाल पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील आदी उपस्थित होते.
सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील किंवा महाआघाडीचे सर्व दिग्गज नेते येत आहेत, तर पुढील विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कशी वातावरण निर्मिती, कसा उपयोग होऊ शकतो याचा?
नाही, मी पहिलंपणे सांगू इच्छितो की आदरणीय राहुलजी गांधींनी आणि आदरणीय खरगे साहेबांनी, आदरणीय पवार साहेबांनी, जे काही काँग्रेस पक्षाच्या नेतेगणांनी हा कार्यक्रम स्वीकारला आहे तो केवळ आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या व्यक्तिमत्वाला आणि त्यांच्या कर्तृत्वाला एक त्यांच्या पोटी त्यांनी जे काँग्रेस पक्षाच्या विचारातून महाराष्ट्रात कदम साहेबांनी काम केलं त्यांच्या कार्याला आज अभिवादन व्यक्त करण्याकरता ही सगळी नेते मंडळी येत आहेत आणि त्याच्यासाठीच आम्ही ती जाहीर सभा घेत घेत आहोत. योगायोगाने ठीक आहे, महाराष्ट्रातले अनेक नेते आहेत, महाविकास आघाडीचे सर्वच नेते आहेत.
Bureau report, S B N Marathi, Kadegaon.